Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर एक अधिसूचना जाहीर झाली आहे TET संदर्भात, तोच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर जे कोणी TETचा फॉर्म भरणार आहे किंवा त्यांना परीक्षा डेट अजून माहीत नाही आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून त्यांना समजेल की आपली TET exam केव्हा आहे. तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा केव्हा होणार आहे, TET ज्याला आपण TET म्हणतो, ही एक्झाम केव्हा होणार आहे हे आपण जाणणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. जर व्हिडिओ तुम्हाला सांगते एक्झाम केव्हा आहे, त्याआधी तुम्हाला सांगू इच्छिते की परिसर अभ्यास म्हणून घटक तुम्हाला पेपर 1 मध्ये विचारले जाते, यासाठी 30 गुण असतात, बरोबर. तसंच जर पेपर 2 मध्ये बघणार तुम्ही तर सामाजिक शास्त्र म्हणून तुम्हाला विचारलं जाणार, जे आर्ट बॅकग्राऊंडचे आहे त्यांना हे 60 क्वेश्चन्स असणार आहे. तर एवढे गुण जर तुम्हाला पाहिजे असतील तर शालेय जीवनातील 3 ते 8 वर्गाची पुस्तकं तुम्ही वाचू शकता किंवा ह्यामध्ये जर वेळ जात असेल तर एक नोट्स असू द्या, जेणेकरून तुम्हाला कमी कंटेंट मध्ये जास्त मार्क्स मिळू शकतात. ओके, तर ह्यामध्ये कुठल्या घटकांचा समावेश असतो आपण पाहू. अर्थशास्त्र, सामाजिक शास्त्र, शालेय पुस्तके देखील आहेत, परिसर अभ्यास आहे, इतिहास आहे, इतिहासमध्ये आधुनिक आणि प्राचीन आहे, नंतर भूगोल आहे, जगाचा भूगोल, भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल देखील यामध्ये क्वेश्चन्स आहे. तुम्ही हे क्वेश्चन, हे एक नोट्स बोलवून ह्या घटकांचा समावेश आहे आणि हे आपल्याला परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्रामध्ये पाहायला मिळते. ओके, तर तुम्हाला माहित आहे लास्ट एक्झाम जी आहे ते 2021 मध्ये झाली होती, त्यानंतर 2024 मध्ये होणार आहे. भरपूर गॅप झाला आहे की कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे काय, तर एक स्ट्रॅटर्जी बनवा, आजपासून अभ्यासाला लागा. आपली अपकमिंग एक्झाम मी तुम्हाला सांगतच आहे पुढे की केव्हा आहे म्हणून. तर 2010 ते 2021 चे प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण देखील या तुम्हाला नोट्स मध्ये मिळेल, माफक स्वरूपात आहे. जर तुम्हाला नोट्स हवी असेल तर तुमच्या स्क्रोलवर एक नंबर होत आहे, तर त्यावर कॉल करून तुम्ही ही नोट्स मागवू शकता. ओके, तर चला आजच्या मुद्द्याकडे वळूया की एक्झाम केव्हा आहे. TET 2024 exam October मध्ये आहे एक्झाम. ओके, तर जे कोणी तयारीला लागले नसतील तयारीला लागा, ऑक्टोबर मध्ये आहे. जर तुम्ही पाहिलं तर ढोबळ मनाने 40 दिवसाचं नियोजन तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून तुम्ही ही क्वालिफाय करू शकता. तुम्हाला माहित आहे क्वालिफायला किती मार्क्स लागतात, गुण लागतात, त्याशिवाय ही क्वालिफाय होणार नाही. ओके, जर ओपन कॅटेगरीचे व्यक्ती असतील तर त्यांना 90 गुण लागतील. ओके, आणि जर कास्टचे व्यक्ती असतील तर त्यांना 83 गुण लागणार आहे. ओके, तर हे असू द्या तुम्हाला माहीत, क्वालिफाय पण करणं सोपं नाही. याला निगेटिव्ह मार्किंग नाही, हा तुमचा प्लस पॉइंट आहे, पण तरी पण हे चांगल्या चांगल्या मार्क्सने पास करा, जेणेकरून समोर येणारी एक्झाम जी आहे TET, त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होईल. ओके, तर एक महत्वाची न्यूज म्हणजे हीच होती की ऑक्टोबरमध्ये एक्झाम आली आहे, तर आता तरी पेपरला किंवा अभ्यासाला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.